नमस्कार मित्रांनो, आजपासून मी उज्जैन आणि ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगची सिरीज सुरू करत आहे, तर पेजला पटकन फॉलो करून ठेवा. सोलापूरहून उज्जैनला जायला डायरेक्ट ट्रेन नाही, पण पुण्याहून पहाटे पाच वाजता उज्जैनला डायरेक्ट ट्रेन आहे. म्हणून आम्ही आदल्या दिवशी रात्री दहा वाजताच्या सिद्धेश्वर एक्सप्रेसने पुण्याला निघालो आणि रात्री तीन वाजता पोहोचलो. पहाटे पाचला ट्रेन असल्यामुळे झोपायचं कशाला म्हणून आम्ही सगळे मित्र टाइमपास करत बसलो. पण नंतर स्टेशनवर अनाऊन्समेंट झाली की आमची ट्रेन एक नाही, दोन नाही, तब्बल सात तास लेट आहे. म्हणजे पहाटे पाचची ट्रेन सकाळी अकराला येणार होती. आता आमच्या डोक्यात पुढच्या ठरलेल्या गोष्टींचं कसं होणार याचा विचार सुरू झाला आणि आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो, कारण उज्जैन श्री महाकालेच्या दरबारी सर्वात महत्त्वाची असते म्हणजे भस्मारती आणि त्या भस्मारतीचे पासेस आम्हाला मिळाले होते. हे पासेस पंधरा दिवस अगोदरच श्री महाकालेश्वर यांच्या साईटवरून काढावं लागतात. आता सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे आम्हाला रात्री साडेबारा ते एक वाजेपर्यंत भस्मारतीसाठी पोहोचायचं होतं. आमची ट्रेन जर वेळेवर आली असती तर रात्री दहापर्यंत उज्जैनला आणि रात्री बारापर्यंत मंदिरमध्ये पोहोचलो असतो. पण आमची ट्रेनच सात तास लेट आली आणि वरून रेल्वे ॲपमध्ये ट्रेन सकाळी सहाला उज्जैनला पोहोचेल असे दाखवत होते. भस्म आरतीचे पास मिळून सुद्धा भस्म आरतीला जाऊ शकत नाही या कल्पनेत मला खूप बेकार फील होत होतं आणि ट्रेनमध्ये बसायच्या आधीच माझा मूड खराब झाला होता. फायनली आमची ट्रेन सात तास लेट होऊन सकाळी अकरा वाजता स्टेशनला आली. ट्रेनच्या पाया पडत आणि महाकालचं नाव घेऊन आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आता आमची जर्नी तर सुरू झाली, पण भस्म आरतीच्या वेळेत पोहोचेल का नाही याचं टेन्शनच होतं. लोणावळा, कल्याण, वसई, वापी करून आमची ट्रेन संध्याकाळी सात वाजता वलसाड स्टेशनला आली, जिथे माझे मित्र रुपाली आणि अभिजित आमच्यासाठी जेवणाचा डब्बा घेऊन उभे होते. त्यांना मनापासून धन्यवाद म्हणून दिलेला डब्बा खाल्ला आणि रात्री साडेआठ वाजता आम्ही झोपून गेलो. तर तुम्हाला काय वाटतंय, आम्ही वेळेत पोहोचलो असेल का? आम्हाला भस्म आरती मिळाली असेल का? पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल.